तेरा वर्षाच्या नाबालिक मुलीचे आक्षेपार्ह फोटो सोशल मीडियावर टाकणाऱ्या आरोपीला पोलिसांनी केली अटक. मिर्झापूर बिहार येथे राहणाऱ्या वीस वर्षीय रोहित कुमार याने वर्तकनगर परिसरात राहणाऱ्या शालेय शिक्षण घेणाऱ्या एका तेरा वर्षीय मुलीशी सोशल मीडियावर मैत्री केली, नंतर तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढून तिचे काही आक्षेपार्ह फोटो काढून घेतले, नंतर तिला तो सतत त्रास देत होता, त्यामुळे तिने त्याच्याशी बोलण्यास टाळाटाळ केली, त्याचा राग येऊन रोहित कुमार या मुलाने तिचे व्हिडिओ व्हॉट्सअपच्या माध्यमातून व्हायरल करत तिच्या नातेवाईक आणि मित्रमैत्रिणींना पाठवले, त्या गोष्टीला घाबरून त्या मुलीने आपल्या मोठ्या बहिणीला ही गोष्ट सांगितली, त्याप्रमाणे तिच्या मोठ्या बहिणीने वर्तकनगर पोलीस स्टेशनमध्ये रोहित कुमार विरुद्ध तक्रार दाखल केली, या तक्रारीची गांभीर्याने दखल घेत पोलीस उप आयुक्त अमरसिंग जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त मंदार जावळे, वर्तकनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजकुमार वाघचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मल्हार कोकरे व इतर अधिकारी कर्मचारी यांनी मिळून तांत्रिक तपास करून अहोरात्र परिश्रम करून आरोपीचा ठावठिकाणा शोधून काढला व डेहराडून उत्तराखंड येथील रायवाला पोलीस स्टेशनच्या हद्दीतून त्याला अटक केली. या आरोपीकडे चौकशी केली असता तो अशाच प्रकारे स्वतःची ओळख लपवून इतर मुलींसोबत सोशल मीडिया साईटवरून ओळख करून त्यांच्याशी मैत्री करून विश्वास संपादन करून त्याचे आक्षेपार्ह व्हिडिओ बनवून नंतर त्या मुलींना बोलण्यास टाळाटाळ केल्यानंतर त्यांचे हे फोटो त्यांच्या नातेवाईक व मित्रमैत्रिणींच्या मोबाईलवर पाठवत असल्याचे निष्पन्न झाले आहे. या आरोपीला अशा प्रकारे मुलींना त्रास देण्याची विकृती असल्याचे स्पष्ट होत आहे. त्याच्या अकाउंटवरून तो बऱ्याच मुलींना अशा प्रकारे त्रास देत असल्याचे निष्पन्न झाले आहे. तरी अशा प्रकारच्या बिनाओळखीच्या कुठल्याही व्यक्तीशी मुलींनी संपर्क करून विशेष करून नाबालिक मुलींनी या गोष्टी टाळाव्यात. त्यांना तशी समज नसते. कोणीही अनोळखी व्यक्तीने फ्रेंड रिक्वेस्ट टाकली तरी त्याला रिस्पॉन्स देऊ नये. त्यांच्या सोशल मीडियावरील भूलथापांना बळी पडू नये, असे आवाहन पोलीस उपायुक्त यांनी केले आहे.
पोलीस स्टेशन वर्तकनगर येथे गुन्हा रजिस्टर नंबर चारशे बारा ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे चोपन्न आणि I T act कलम सहासष्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामध्ये पीडित जे आहेत ते पीडित यांच्या तक्रारीवर सदरचा गुन्हा दाखल केला. त्यामध्ये पीडित यांचा मोबाईलवर सोशल मीडिया अकाउंटवर आरोपी रोहित कुमार राहणार हरिद्वार उत्तराखंड याने काही फोटो मागितले, त्यांची मैत्री झाली. मैत्रीच्या रूपांतर पुढं त्याच्यामध्ये जे फोटो किंवा व्हिडिओ त्या पीडितेने टाकले त्याचे त्यांना अश्लील व्हिडिओ मार्क करून पीडितेच्या नातेवाईकांना आणि सोशल मीडियावर इतर ठिकाणी ते सर्क्युलेट केले. त्या अनुषंगानं सदर गुन्ह्याचा तपास हे पोलीस निरीक्षक श्री कोकरे आणि पोलीस उपनिरीक्षक शेख यांनी तांत्रिक आणि इतर विश्लेषण करून सदरच्या आरोपीला हरिद्वार उत्तराखंड येथून अटक करण्यात आलेली आहे. त्याला ताब्यात घेतलेला आहे. सध्या तो पोलीस कस्टडीमध्ये आहे. आरोपी हा एकवीस वर्षाचा असून तो तिथं रुद्राक्षाच्या माळा किंवा इतर किरकोळ साहित्य विक्रीचं काम तिथं करतो. ठाणे पोलिसांतर्फे मी आवाहन करतो की अनोळखी व्यक्ती ज्या आहेत, ज्या सोशल मीडिया किंवा डायरेक्टली आपल्या फोनवर कॉन्टॅक्ट करून आपल्याशी मैत्री करण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच्यामध्ये मोबाईल क्लोन केला जातो किंवा मोबाईल हॅक केला जातो किंवा त्याच्यामध्ये मोबाईलमधला सर्व डाटा लिंक करून त्याच्यामध्ये आपले कॉन्टॅक्ट किंवा जे क्रिडेन्शियल आहेत किंवा आपला जो डाटा आहे त्याचा दुरुपयोग त्यातून केला जातो. तरी सर्वांना आवाहन करण्यात येते नागरिकांना की असं अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवू नये किंवा त्यांच्याशी कुठल्या प्रकारचे सोशल मीडियाद्वारे किंवा फोनद्वारे कुठलाही संपर्क ठेवू नये.
सर, व्हॉट्सअप.
मीडिया जे अकाउंट आहेत, फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे किंवा ट्विटर इतर, त्याच्यामध्ये जे अनोळखी किंवा ज्या व्यक्तींना आपण ओळखत नाही, जे अकाउंट आपल्या संशयास्पद वाटतात अशा अकाउंटसोबत आपण फ्रेंड रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करणे किंवा त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करणे, चॅटिंग करणे असे प्रकार कृपया करू नये.